हॅलो, जय शिवराय सर.
हा, जय शिवराय सर, बोला ना.
सर, बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की अ, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकत्र चार हजार जमा होणार, एकत्र सहा हजार जमा होणार आणि काही शेतकऱ्यां आपलं काही युट्यूबरच्या माध्यमातून असं सांगण्यात सुद्धा येत आहे की बा मग पीएम किसानचे भेटणार भेटणार आणि नमो शेतकरीचे सुद्धा भेटणार. तर या संदर्भात काय माहिती राहणार सर?
हा, नक्कीच सर, आपण पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या येणाऱ्या हप्त्यासंदर्भामध्ये एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसानची पात्र यादी येणाऱ्या हप्त्याची राज्य सरकारने जाहीर केलेली आहे. आपल्या एकंदरीत महाराष्ट्र राज्यातील पीएम किसानसाठी येणाऱ्या हप्त्यासाठी जवळपास याच्या अगोदर ब्याण्णव लाख शेतकरी पात्र होते, परंतु राज-, राज्य सरकारच्या माध्यमातून त्याच्यामध्ये काही शेतकरी अपात्र केले आहेत आणि येणाऱ्या जो हप्ता आहे पीएम किसानचा बावीसावा आणि जो येणारा जो नमो शेतकरीचा आठवा जो हप्ता आहे तर याच्यासाठी जवळपास राज्यातील नव्वद लाख बेचाळीस हजार एक्केचाळीस शेतकरी पात्र आहेत.
हो. हं. बरोबर. हो.
पुन्हा एकदा ही अंतिम यादी सरकारने फायनल केलेली आहे.
बरोबर.
या नव्वद लाख बेचाळीस हजार एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा बावीसावा हप्ता एवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
हो. हो.
आणि आता हा हप्ता पात्रतेच्या अटी कोणत्या आहेत ते सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हां. बरोबर.
ज्यांचा farmer I D farmer I D तयार आहे त्यांनाच हा हप्ता येणार आहे.
हो sir.
ज्यांचा पीएम किसानचे पैसे मिळाले आहेत त्यांनाच हा नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून म्हणजे शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की प्रशासकीय तयारी आणि निधी निधीची मागणी सुद्धा आता पूर्ण होणार आहे.
हां. हो.
आपण जर पाहायला गेलं तर अठराशे कोटी रुपये निधीची मागणी आहे आणि अठराशे कोटी रुपयाची तरतूद नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी राज्य सरकार करणार आहे.
हं.
आणि नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याच्या वाटपाची सद्यस्थिती काय आहे?
बरोबर.
मागणी मान्य आणि आर एफ टी वर स्वाक्षरी पूर्ण झालेली आहे.
हो.
निधी वितरणाच्या विनंतीचे आर एफ टी काम पूर्ण झाले आहे, त्यामुळे यंत्रणा पैसे पाठवण्यासाठी सज्ज आहे.
हं. हं. हो.
अशा पद्धतीची माहिती आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या वाटपासाठी प्रशासकीय तयारी पूर्ण झाली.
बरोबर. हो.
अठराशे कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. आर एफ टी निधी वितरणाची स्वाक्षरी सुद्धा झालेली आहे.
हो.
याचबरोबर पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. आता तुमचा प्रश्न असा आहे की पीएम किसानचा बावीसावा हप्ता येणार का?
बरोबर.
कोणी म्हणते दोन हजार येणार, कोणी म्हणते चार हजार येणार, कोणी म्हणते सहा सहा हजार येणार, कोणी म्हणते दोन हप्ते एकत्र येणार, कोणी म्हणते तीन येणार.
बरोबर.
बरोबर सर, हा तुमचा प्रश्न होता ना?
हो, बरोबर. हो.
तर त्या मी प्रश्नाचं उत्तर देऊ इच्छितो. आपण जर पाहायला गेलं तर सध्या सर सध्या राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाची बिगुल वाजलेला आहे. आणि आपण जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला की कधी हप्ता येणार?
हो.
आठवा हप्ता तर पेंडिंग आहेच नमो शेतकरी योजनेचा, पण पीएम किसानचा बावीसावा हप्ता येणार का?
बरोबर. हो.
तर सर्वप्रथम नमो शेतकरी संदर्भामध्ये आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. आपण जर पाहायला गेलं तर पीएम नमो शेतकरीचा जो आठवा हप्ता आहे तर तो थकीत पडलेला आहे, भरपूर दिवस झालं. आठवा हप्ता तर नोव्हेंबर महिन्यामध्येच यायला पाहिजे होता, पण तो आलेला नाही.
बरोबर.
मग आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे, मग आठवा हप्ताचा उशीर झालाय, मग आता नवव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालाय, मग सरकार आठवा आणि नववा हप्ता एकत्र देणार का?
बरोबर.
बरोबर, हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
हां. हो.
आता मी त्यावर उत्तर देऊ इच्छितो.
बरोबर.
आपण जर पाहायला गेलं तर सध्या निवडणुका आहेत, निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, त्यामुळे सरकार आठवा आणि नववा हप्ता एकत्र देऊ शकतो, बरोबर सर.
बरोबर. हो, हो, बरोबर सर.
आणि याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारचा सुद्धा म्हणजे पीएम किसानचा जो हप्ता आहे तर तो पीएम किसानचा हप्ता सुद्धा बावीसावा या येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जवळपास पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषदेची निवडणूक आहे पाच फेब्रुवारीपर्यंत, त्यामुळे पाच फेब्रुवारीपर्यंत नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल, आठवा असेल, नववा असेल किंवा पीएम किसानचा बावीसावा हप्ता असेल तर तो येऊ शकतो सर.
हो.
पण याच्यामध्ये आपण जर याच्यामध्ये सर आपण जर पाहायला गेलं तर जवळपास पीएम किसानचे आतापर्यंत किती एकवीस हप्ते वितरित झालेत, बावीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकरी करत आहेत.
बरोबर. हो.
नमो शेतकरीचे आतापर्यंत जवळपास सात हप्ते वितरित झालेत, आठव्या हप्त्याची वाटपाची प्रतीक्षा करत आहेत. परंतु आपण जर पाहायला गेलं तर या निवडणुकीच्या अनुषंगाने सरकारने जर विचार केला तर हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण होऊ शकतं.
बरोबर. हं.
पण सर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीएम किसानचा हप्ता कन्फर्म असा कधी येणार हा सुद्धा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
हो.
एक फेब्रुवारी ला बजेट सादर होणार आहे केंद्र सरकारचं आणि फेब्रुवारीचा तिसरा किंवा चौथा आठवड्यामध्ये पीएम किसानचे पैसे मिळण्याची शक्यता आहे.
बरोबर. हो.
परंतु निवडणुकीच्या अनुषंगाने सरकारने जर विचार केला तर तो या पाच फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात.
हं. हं.
परंतु सध्या सत्य काय आहे ते तुम्हाला सांगतो.
बरोबर.
सत्य हे आहे की कन्फर्म म्हणजे कन्फर्म नमो शेतकरीचा आठवा हप्ता पाच फेब्रुवारीच्या अगोदरच येणार आहे.
हो.
पण कोणी म्हणते चार हजार येणार, कोणी म्हणते सहा हजार येणार, याच्यावरती कुठलंही डिक्लेरेशन सरकारने केलं नाही. ही फक्त एक अफवा आहे, अफवावर विश्वास ठेवू नका. खात्यात फक्त शेतकऱ्यांच्या दोनच हजार रुपये जमा होणार आहेत आणि तो पण नमो शेतकरीचा आठवा हप्ता सर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पैसे खात्यामध्ये कधी येणार, आता पैसे जमा व्हायला सुरुवात कधी होणार तेही तुम्हाला सांगणार आहे सर.
बरोबर. हो. बरोबर. हो.
जवळपास सरकारच्या माध्यमातून अठराशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. नव्वद लाख बेचाळीस हजार एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार आहे.
हां. हो.
याचबरोबर आता आपण जर पाहिलं गेलं तर अठ्ठावीस जानेवारी नंतर म्हणजे आजच्या दिवसाच्या नंतर म्हणजे कोणत्याही क्षणी म्हणजे एक फेब्रुवारी, दोन फेब्रुवारी किंवा चार पाच फेब्रुवारीच्या अगोदर म्हणजे पाच फेब्रुवारीपर्यंत संपूर्ण नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे.
हं. हो.
आणि नमो शेतकरीचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याकरता शेतकऱ्यांना काही महत्त्वाची कामे आपण वेळोवेळी रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपण सांगत राहतो.
हं.
पुन्हा एकदा मी तुम्हाला शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
हो.
आता नमो शेतकरी किंवा पीएम किसानचा हप्ता न येण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे लँड सीडिंग म्हणजेच लँड रेकॉर्ड. आता लँड रेकॉर्ड म्हणजे काय, जमीन नावावर असणे म्हणजे लँड सीडिंग येस, जमीन नावावर नसणे म्हणजे लँड सीडिंग नो.
बरोबर.
आता एखाद्या शेतकऱ्याच्या नावावरती जमीन असून देखील सुद्धा लँड सीडिंग नो दाखवत असेल तर त्या शेतकऱ्याला नमो शेतकरी किंवा पीएम किसानचा हप्ता येणार नाही.
हो.
त्यामुळे त्या शेतकऱ्याला ते लँड सीडिंग जे नो आहे त्यामुळे हप्ता येणार नाही.
हं.
त्यामुळे त्या शेतकऱ्याला यस करायचा असेल तर तुमचं तहसील कार्यालयामध्ये तुमच्या तलाट्यांना भेटून किंवा तुमचे कृषी सहाय्यक असतील, तालुका कृषी अधिकारी कार्यालय असेल, या ठिकाणी जाऊन तुमची सातबारा, तुमची होल्डिंग, तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक, याचबरोबर तुमचं पीएम किसानचं स्टेटस, ह्या सगळी तुम्हाला डॉक्युमेंट तुम्हाला द्यावी लागणार आहेत. याशिवाय तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही हे मात्र, किंवा पीएम किसानचा हप्ता येणार येणार नाही सर, हे मात्र कन्फर्म आहे. त्यामुळे लँड सीडिंगचा प्रॉब्लेम खूप महत्त्वाचा आहे. वेळोवेळी शेतकऱ्यांना लँड सीडिंगच्या प्रॉब्लेममुळे पैसे आले नाहीत, पैसे अडकून बसले आहेत. काही शेतकऱ्यांना पीएम किसानचे पैसे येतात. आता बऱ्याच सारे शेतकरी कमेंट्स करत आहेत की सर मला पीएम किसानचे वेळोवेळी रेग्युलर पैसे येत आहेत, पण मला नमो शेतकरीचा हप्ता येत नाही, मग याच्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे? तर याच्यामध्ये सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम आहे, ज्यांना पीएम किसानचे पैसे येत असतील पण नमो शेतकरीचे पैसे येत नसतील, तर त्या शेतकऱ्यांना त्यांचं नमो शेतकरीचं स्टेटस जे आहे ते चेक करायचं आहे, काय प्रॉब्लेम आहे ते अगोदर बघायचं आहे आणि त्या प्रॉब्लेमनुसार त्या शेतकऱ्यांचं सोल्युशन त्या पद्धतीने निघून जाईल.
बरोबर. हं. हो. बरोबर.
त्यानंतर खाली एक पुन्हा एक कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी कमेंट केली होती, सर नमो शेतकरी योजना बंद झाली की काय, म्हणजे बरेच सारे दिवस झाला हप्ता आला नाही, मग नमो शेतकरी योजना बंद झाली की काय?
बरोबर.
तर शेतकऱ्यांना मी निश्चिंत करू इच्छितो की कुठल्याही प्रकारचं सरकारने नमो शेतकरी योजना बंद केलेली नाही, फक्त हप्ता वाटपाला विलंब झालेला आहे, पण वेळ झालेला आहे फक्त, आणि त्यामुळे हप्ता वगैरे काही किंवा योजना बंद सरकारने केलेली नाही, हे मात्र मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो सर.
बरोबर.
अजून
आणि सर एक माझा मुख्य प्रश्न आहे की आपल्याला हे शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न आलेला आहे, म्हणजे बा काही शेत आपलं युट्यूबच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की बा एका घरामध्ये फक्त एकाच जणाला लाभ मिळणार, तर त्याबाबत काय सांगणार तुम्ही?
एका कुटुंबामध्ये एकालाच लाभ मिळणार, तसं तर सरकारने स्पष्ट सुरुवातीला सांगले, एका कुटुंबामध्ये पती किंवा पत्नी असतील तर त्या दोघांपैकी एकाच व्यक्तीला लाभ मिळणार असं सांगितलं जात आहे.
हो.
परंतु याच्यावर बऱ्याच एका कुटुंबातल्या बऱ्याच व्यक्तींना लाभ दिलाय सरकारने, पण आता नवीन परत सरकार ते जो लाभ दिला जात होता ते एका कुटुंबामध्ये दोन तीन व्यक्तींना त्याच्यापैकी मग त्यांना अपात्र करायला सुरुवात केलेली आहे.
बरोबर.
पण हप्ता काही लोकांना येणं सुद्धा सुरू आहे सर. मग याच्यामध्ये कन्फर्म आता हे आठवा हप्ता आल्यावर त्यावर अजून एक डिक्लेरेशन आपण कन्फर्मेशन करण्याचा प्रयत्न करू सर.
हो हो बरोबर. हो हो.
हम्म
तर सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्की सर, धन्यवाद.